ग्राहकांची आत्मीयता जपण्याचं काम आदर्श पतसंस्था करते, अध्यक्ष अभिजीत पाटील. ग्राहकांनी पतसंस्थेवर विश्वास ठेवून ज्या ठेवी पतसंस्थेत ठेवल्या त्यांची जी स्वतःच्या ठेवीबद्दल आत्मीयता आहे ती जपण्याचं काम आदर्श पतसंस्था करते, असे प्रतिपादन पतसंस्थेचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांनी पेण इथं आयोजित मोफत नेत्र तपासणी शिबिर प्रसंगी केले. आदर्श पतसंस्था पेण शाखेच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त पतसंस्था व लायन्स हेल्थ फाउंडेशन अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. या शिबिरास पतसंस्थेचे संचालक रामभाऊ गोरिवले, पेण शाखा सल्लागार प्रदीप गावंड, नंदकुमार नलावडे, संस्थेचे प्रशासन अधिकारी अजय थळकर, विभागीय व्यवस्थापक रेश्मा पाटील, एच डी एफ सी बँकेचे व्यवस्थापक शैलेंद्र सर, लायन्स क्लबचे जिल्हा समन्वयक शशिकांत भगत, कार्यकारी अधिकारी डॉक्टर शुभदा कुडतरकर, लायन्स राजेश मुळे, लायन्स प्रमोद पाठक आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना पतसंस्थेचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांनी सांगितले की पारदर्शक कारभार ही आदर्शची ओळख असून सात ठिकाणी स्वमालकीच्या जागेत पतसंस्था असून अलिबाग इथंही सुसज्ज असं मुख्य कार्यालय आहे. संस्थापक सुरेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पतसंस्थेची यशस्वी वाटचाल सुरू असून यामध्ये कार्यालयीन कर्मचाऱ्यांचा मोठा वाटा आहे. ग्राहकांच्या आर्थिक नियोजनाचं काम कर्मचारी वर्ग करत असतात. लवकरच खोपोली इथं नवीन शाखेचं उद्घाटन होणार असल्याचं सांगून या शिबिरास आलेल्या नागरिकांना चांगल्या प्रकारे लाभ घ्यावा असं आवाहन करून असं स्तुत्य उपक्रम यापुढेही राबवणार असल्याचं अभिजीत पाटील यांनी सांगितलंय. यावेळी लायन्स क्लबचे जिल्हा समन्वयक शशिकांत भगत यांनी व जिल्हा कार्यकारी अधिकारी शुभदा कुडतरकर यांनीही आपले मनोगत व्यक्त करताना पतसंस्थेच्या वतीनं असाच उपक्रम राबवण्यात यावेत अशा शुभेच्छा दिल्या. या शिबिरात जवळजवळ एकशे चौदा रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतला. तसेच कार्यक्रमाप्रसंगी रशिया इथं युनिफाईड चॅम्पियन्स स्पर्धेत यश संपादन केलेले विद्यार्थी तसेच आदर्श पतसंस्थेच्या वतीनं घेण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक व गुणरत्न गौरव करण्यात आला. शिबिर यशस्वी करण्यासाठी पेण शाखेचे व्यवस्थापक संतोष बंदुके, सहाय्यक शाखा व्यवस्थापक दीपाली म्हात्रे, सहाय्यक शाखा व्यवस्थापक तृप्ती म्हात्रे, मेहुल चौगुले, संदीप गायकर आदींनी विशेष परिश्रम घेतले.
खोपोली, कर्जत, पुणे अशा ठिकाणी या वर्षभरात आम्ही शाखा उघडणार आहोत. आपली जी काही वाढ आहे ती आता जवळजवळ साडेसातशे कोटीचा आपण व्यवसाय केलेला आहे. जास्त करून पेणमध्ये आम्ही पहिल्यांदा दुसरं वर्ष आहे पेणमध्ये, पण अलिबाग तालुक्यामध्ये आपल्या शाखा सगळीकडे आहेत. आणि आदर्शचं एक खासियत आहे की आदर्श कुठल्याही राजकीय पक्षाशी निगडीत नाही आहे, ते त्यांच्या मेंबर्ससाठी आणि सगळ्या जे काही ठेवीदार किंवा कर्जदार आहेत यांच्यासाठी काम केले. आणि सोशल वर्क म्हणून तुम्ही आत्ताच मॅडमकडून ऐकलं असेल की गेली आठ वर्ष आम्ही मोतीबिंदू शस्त्रक्रिया ह्या सगळ्यात जास्त करतो. आजपर्यंत हजारहून जास्त शस्त्रक्रिया आम्ही सक्सेसफुली त्यांच्या सहयोगाने केलेल्या आहेत. आणि पेणमधला हा माझ्या मते दुसरा कॅम्प आहे आपला आणि अशाच आपल्याला आम्हाला सेवा करायची आहे. आपला आदर्शचा उद्देश जो काही आहे तो कायमच जे काही गरजू जनता आहे त्यांना मदत करणं हा आहे आणि सोबत जो काही आर्थिक व्यवहार आम्ही किंवा सांभाळतो आपला तर तो व्यवस्थित आणि क्लीन राहावा, कारण की प्रत्येकाने जो काही आज पैसा उभा केलेला आहे हा खूप मेहनतीने उभा केलेला आहे. काही जण स्वतःची वडिलोपार्जित जमिनीचे पैसे आलेले असतात, काहींचे रिटायरमेंटचे पैसे असतात, काही जण आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आमच्याकडे पैसे ठेवतात. तर ही ठेवण्याची जी काही त्यांची आत्मीयता आहे किंवा त्या पैशाशी असलेलं जे काही नातं आहे ते जपणं हे आदर्शचं प्रामुख्याने कार्य असतं. आणि त्याच्यात आम्ही जेवढं चांगलं मॅनेजमेंट करता येईल तेवढं आम्ही करतो आणि त्याच्यात आमचे सगळे जे काही स्टाफ आहेत ते कायमच तुम्हाला कुठल्याही आर्थिक नियोजनामध्ये मदत करायला कायमच तयार असतात. आपली ही पण जी शाखा आहे ती स्वमालकीची आहे, कारण की आम्ही चांगल्या जी मोठी शहरं असतात तिथे आम्ही प्रेफर करतो की आमची स्वतःची मालकीची शाखा असली पाहिजे. तिथे जाऊन भाड्याने शाखा घेणं आम्ही नाही करत. खोपोलीला पण आत्ताच आम्ही स्वमालकीची शाखा जागा विकत घेतलेली आहे, ती पण स्वमालकीचीच जागा आहे. आदर्शच्या आजपर्यंत सात स्वमालकीच्या शाखा आहेत. आदर्शचं हेड ऑफिस जे आहे ते दहा हजार स्क्वेअर फूटचं आदर्शचं हेड ऑफिस हे अलिबागमध्ये तुम्हाला शेतकरी भुवन आहे किंवा पाण्याची टाकी जी आहे त्याच्या मागे बाजूलाच तुम्हाला हेड ऑफिस दिसेल. तर आदर्श ही रायगड जिल्ह्यातली आहे, अलिबाग तालुक्यातली आहे. कोणीही आपल्यामध्ये डायरेक्टर किंवा कोणीही बाहेरचं येऊन आणि आमचा म्हणजे प्रत्येक डायरेक्टरचा किंवा माझा स्वतःचा हा व्यव वैयक्तिक व्यवसाय जे आहेत ते आधीपासून आहे. मी चौथी पिढी आहे बिल्डिंग व्यवसायातली, त्यामुळे ह्या संस्थेवर आमचं काहीही चालत नाही. किंवा म्हणजे तुमचे पैसे असतात, बऱ्याच जणांना असं वाटतं की आर्थिक संस्था असेल तर तिथे पैसे वापरले जातात का, आमच्या पैसे कसे सुरक्षित राहतील, ही सगळ्यांना भीती असते. तर आज मा मी अभिमानाने सांगू शकतो की सव्वीस वर्षात ह्या संस्थेमध्ये आम्ही चहा पिण्याव्यतिरिक्त कुठलाही डायरेक्टर काहीही त्याच्यात घेत नाही.
आणि हे सांगण्याचं धैर्य काय आहे, कारण की संस्थाच तशी वाढवलेली आहे आमच्या संस्थापकांनी. आपल्या चांगल्या बँकेसारखी तुम्ही आता आलेला आहात, काही जण आधीच मेंबर असतील किंवा नसाल तर वरती जाऊन तुम्ही संस्था बघा कशी आहे, काय आहे. तुम्ही अलिबागला देखील येऊ शकता, मी तिथे कायम असतो. आणि तुम्ही कुठलीही गोष्ट ही ट्रान्सपरंट ठेवणं आणि व्यवहार चांगले ठेवणं हे आमचं उद्दिष्ट असतं. आणि म्हणूनच आम्ही आदर्श एक आदर्श एक विश्वास, त्या विश्वासाप्रमाणे आदर्श चालवत आलेलो आहोत आणि भविष्यात चालवत राहणार.
देशातून त्यांनी खेळ केला होता आणि त्यामध्ये एक स्वरा पाटील म्हणून आहे मुलगी, तिला सिंगल सिल्वर गोल्ड गोल्ड मेडल मिळालेला आहे.
हात नका करू बोलू मध्ये मध्ये. हात नका करू मध्ये.
तर त्या विद्यार्थ्यांचा लायन्स क्लब आणि आदर्श संस्था यांच्या माध्यमातून आपण इथे आता इथे आपण सत्कार करणार आहोत. त्यांनी आज आपल्या पेण तालुक्याचं नाव लौकिक रशियापर्यंत नेऊन पोहोचवलेलं आहे. असे हे आपल्या खाणीतले हिरे आहेत आणि त्या हिऱ्यांना आपण चमकवायचं आहे. त्यांना चमकवण्यासाठी आपण आज त्यांचं इथे सत्कार करण्यासाठी, त्यांच्या पुढील पुढील उज्ज्वल भवितव्याच्या दिशेने चांगली वाटचाल करण्यासाठी एक प्रोत्साहन म्हणून आपण इथे एक सत्कार ठेवलेला आहे. त्यांना एक आपण प्रशस्तीपत्रक आणि आपल्याकडून एक बक्षीस त्यांना देण्यात येणार आहे. त्या विद्यार्थ्यांनी तो इथे स्वीकारायचं आहे. त्यांचे प्रशिक्षक आदित्य सर म्हणून हे आहेत. त्या विद्यार्थ्यांना आदित्य सरांनी इथे ट्रेन केले आणि असे ट्रेन करून असे मुलांना चांगलं नैपुण्य प्रावीण्य करून त्यांनी रशियामध्ये खेळायला नेलं आणि रशियामध्ये खूप साऱ्या देशातली मुलं आली होती आणि त्यामध्ये आपल्या पेण तालुक्यातल्या एका मुलींनी गोल्ड मेडल मिळवलेलं आहे आणि आपल्या पेण तालुक्याचं संपूर्ण तिने नाव सगळीकडे पसरवलेलं आहे. अशा विद्यार्थिनीचा आपण इथे सत्कार करायचा आहे आणि त्यासाठी स्वराला मी पुढे बोलवतो.
इकडे इकडे.
अं, स्वरा राजेश पाटील म्हणून या विद्यार्थिनीचं नाव आहे आणि तिने gold medal gold medal मिळवलं विथ तिने Champion belt मिळवलाय.
Camera camera mobile.
जो सर्व सगळ्या विद्यार्थ्यांच्या मध्ये जो चांगलं नैपुण्य मिळवतो अशा विद्यार्थीला जातो आणि तो बेल्ट आपल्या पेणच्या मुलींनी मिळवलेला आहे आणि एक आपल्या पेणच्यासाठी गौरवाची गोष्ट आहे.
इकडे बघ, इकडे बघ. हा.